धानिवरी पालघर केंद्र सरकारच्या जनजाती मंत्रालय अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत धानिवरी ग्रामपंचायतीत ग्राम विकास आराखडा व ग्राम विजन दोन हजार तेवीस तयार करण्याचे काम प्रभावीपणे पार पाडण्यात येईल. महसूल गाव निहाय आराखडे तयार करून ते संबंधित पोर्टलवर अपलोड करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. या उपक्रमानिमित्त आयोजित विशेष बैठकीस जनजाती मंत्रालय दिल्लीच्या संचालक श्रीमती दीपाली मासिरकर, प्रकल्प अधिकारी विशाल खत्री, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते तसेच पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रतिनिधी, शाळेतील शिक्षक व ग्रामस्थांनी या अभियानात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामस्थांनी पारंपरिक आदिवासी वाद्यांच्या साथीत तारपा नृत्य सादर करून मान्यवरांचे स्वागत करत केली. ही सांस्कृतिक प्रस्तुती गावकऱ्यांच्या समृद्ध परंपरेचे प्रतीक ठरली. विशेष उल्लेखनीय म्हणजे शाळेतील शिक्षकांनी सादर केलेल्या पथनाट्याद्वारे अभियानाची संकल्पना प्रभावीपणे ग्रामस्थांपर्यंत पोहोचवण्यात आली. या माध्यमातून ग्रामस्थांना या अभियानाचे उद्दिष्ट, महत्त्व आणि त्यांच्या सहभागाची गरज समजावून आली. त्यामुळेच ग्रामविकास आराखडा तयार करण्याच्या प्रक्रियेत ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर सक्रिय सहभाग घेतला. गट विकास अधिकारी पल्लवी सस्ती यांनी गावकऱ्यांशी थेट संवाद साधून आदी कर्मयोगी अभियानाचे उद्दिष्ट, त्यांचे फायदे आणि ग्राम विकासासाठी त्यांचा कसा उपयोग होऊ शकतो यावर सविस्तर माहिती दिली. आदी कर्मयोगी अभियानाअंतर्गत तयार करण्यात आलेल्या या ग्रामकृती आराखड्यात शिक्षण, आरोग्य, रस्ते, पायाभूत सुविधा आणि स्थलांतर रोखण्याच्या उपाययोजना यांचा समावेश करण्यात आला आहे. शाळामध्ये मुलांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देणे, प्राथमिक आरोग्य केंद्र सक्षम करणे, मातृत्व आणि बाल संगोपन सेवांमध्ये सुधारणा करणे, तसेच पाणी, वीज आणि स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधा निर्माण करणे यावर भर देण्यात आला आहे. याशिवाय वीटभट्टी व अन्य कारणांमुळे मोठ्या प्रमाणावर होणारे स्थलांतर थांबवण्यासाठी स्थानिक पातळीवर रोजगार निमित्त महिला बचत गटांचे सक्षमीकरण तसेच युवक युवतींसाठी कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र उभारण्याच्या योजनांनाही या आराखड्यात समाविष्ट करण्यात आले आहेत. ग्रामविकासाचा हा सशक्त आणि व्यवहारिक आराखडा गावाच्या दोन हजार तेवीस पर्यंतच्या दृष्टिकोनाला दिशा देणारा असून हा आराखडा केवळ कागदावर मर्यादित न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी तयार करण्यात आला आहे. आदी कर्मयोगी अभियान हे केवळ एक शासकीय उपक्रम नसून आदिवासी भागात नवचैतन्य निर्माण करणारे परिवर्तनाचे माध्यम असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. News police reporter Ashraf Khan, Dhanivari.
तर हा जो मी ट्रायबल मिनिस्ट्रीमध्ये काम करते, मी एक I P S officer आहे, मी डेप्युटेशनवरती आहे आणि म्हणून माझा उद्देश असा आहे की ठीक आहे, काम तर एक आहे, पण हा माझं राज्य आहे, बरोबर? महाराष्ट्र माझं राज्य आहे आणि मी बघणार की इथे कसं काय डेव्हलपमेंट होईल. म्हणून माझं खासकर मी आपल्या सरपंच साहेबांना पण म्हटलंय की मी बघणार, फक्त आराखडा तयार करून आम्हाला द्यायचं नाही, पण आम्हाला इथे प्रगती बघायची आहे या गावात. तर दोन गोष्टी आहे. एक, आपण मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्सनी आदी कर्मयोगी अभियान म्हणून हा एक अभियान राबवला. किती जणांनी ऐकलं? खरं खरं सांगा. दिल्लीवरनं आम्ही एक अभियान राबवतोय, पण किती जणांनी आदी कर्मयोगी अभियान हा अभियान ऐकलाय, याच्याबद्दल ऐकलंय? हात वर कराल.
हात वर करा मग. सतरा तारखेला मीटिंगमध्ये कोण कोण होता मागे?
हा, <laughs>
सतरा तारखेला आपण मिटिंग घेतली ना.
फक्त आशा अं, च्या बहिणी दिसतायत आणि बाकी मागे कोणी ऐकलंय की नाही? हा.
आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी धानेवारी ग्रामपंचायतीला अ, माननीय दिस दीपाली मासेरकर मॅडम, भारतीय पोलीस सेवा अ, यांची व्हिजिट ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. तर त्यांनी गावकऱ्यांबरोबर इंटरॅक्शन केलं आणि जे अ, आधी क आराखडा झालेला आहे आदी कर्मयोगी योजनेचा, ते पण त्यांनी तपासून घेतला आणि त्यांनी काही सजेशन्स पण दिलेले आहे. त्याच्यात अ, शिक्षण, आरोग्य, रोजगार, इन्फ्रास्ट्रक्चर या सर्व बाबींवर भर देण्यात आलेला आहे आणि अ, ते त्या आराखड्यात काय त्यांनी जे सुझाव केलेले आहे ते पण आम्ही कन्सिडर करून ते अ, आराखडा अ, नियमित करून घेऊ. आणि अ, मी माननीय मॅडमचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून अ, डहाणू आणि धानेवारी ग्रामपंचायतीला व्हिजिट दिली.
नमस्कार. एक गीत आपणासमोर, आदी कर्मयोगी योजना काय आहे या संदर्भात एक प्रबोधनपर गीत आम्ही आपणासमोर सादर करतोय. आमच्या गटविकास अधिकारी आदरणीय सस्ते मॅडम यांनी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली. तसेच आमचे तरुण तडफदार युवा नेतृत्व प्रांत साहेब. कर्मयोगी योजना ही छान, देशात साऱ्या आहे तिचा मान.
आदी कर्मयोगी योजना ही छान, देशात साऱ्या आहे तिचा मान.
खेड्यापाड्यात वाडी वस्तीवर विकास साधायचा.
आहो विकास साधायचा,
आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा.
आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा. आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा.
गावात माझ्या डोंगर झाडी, तिला टिकवण्याची आहे मला गोडी.
गावात माझ्या डोंगर झाडी, तिला टिकवण्याची आहे मला गोडी.
सगळ्यांच्या प्रयत्नांनी सुंदर आपला, सगळ्यांच्या प्रयत्नांनी सुंदर आपला गाव हा सजवायचा.
आहो गाव हा सजवायचा,
आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा.
आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा. आहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा. Thank you madam.
ला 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 ला. शिक्षण आरोग्य सर्वांगीण विकास घेऊन,
घेऊन
आहो घेऊन,
आहो घेऊन,
कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून. आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
शिक्षण आरोग्य सर्वांगीण विकास घेऊन,
आहो घेऊन,
आहो घेऊन,
आहो घेऊन,
कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून. आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
कौशल्य विकास साधून रोजगार निर्माण करून,
कौशल्य विकास साधून रोजगार निर्माण करून,
स्वावलंबी आपण बनून सगळ्यांना सोबत घेऊन.
स्वावलंबी आपण बनून सगळ्यांना सोबत घेऊन,
आहो सरकारी नोकर सरपंच समद्यानी राबून,
राबून
अहो सरकारी नोकर सरपंच समद्यानी राबून,
अहो राबून.
कर्मचारी योजना आली या दारी चालून.
आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून. आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
बचत गट स्थापून महिलांना सक्षम बनवून,
बचत गट स्थापून महिलांना सक्षम करून,
आर्थिक विकास साधून उन्नती आपली करून,
आर्थिक विकास साधून उन्नती आपली करून,
निर्भय होऊन यशाचं शिखर गाठून,
आहो गाठून,
अहो निर्भय होऊन यशाचं शिखर गाठून,
आहो गाठून.
कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून. आदी कर्मयोगी योजना आली या दारी चालून.
धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.